नमस्कार मंडळी, कधीतरी आपण गावाकडच्या एखाद्या सुगरणीच्या हातची भज्यांची आमटी जर खाल्ली असेल ना, तर आपल्याला तिचा पारंपरिक स्वाद नक्की माहिती असेल. भाताबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर तर ही भज्यांची आमटी अगदी अगदी बेजोड लागते. तर आज आपण पाहूया त्याच पारंपरिक पद्धतीनं भज्याची आमटी अगदी टेस्टी कशी करायची. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथं थोड्याशा तेलामध्ये आपण इथे साधारण दोन टेबलस्पून हरभरा डाळ घेतली आहे. तर इथे कटाची आमटी आणि ही मसाला आमटी यामध्ये थोडासा फरक आहे. आपण पुरणाचं डाळ शिजवलेली जी असते तर ते जेव्हा तो कट वापरून किंवा ती शिजवलेली डाळ वापरतो, तर यासाठी पहा इथे डाळीनंतर पहा दोन चार मिरच्या, काळी मिरी, तमालपत्र, छोटीशी थोडीशी सुंठ, दोन चार लवंगा, दगडफूल थोडंसं, एक दालचिनी, थोडेसे धने, त्यानंतर थोडीशी मोहरी आणि इथे शहाजिरे आणि थोडीशी मेथी घेतली आहे. तर हे सगळे खडे मसाले देखील आपल्याला त्याच डाळीमध्ये तेलामध्ये थोडेसे चांगले गरम करून घ्यायचे आहेत. तर खाली रेसिपीमध्ये सगळं डिटेल साहित्य दिलेलं असेल तिथे तुम्ही ते पाहू शकता. आणि बा हे सगळे खडे मसाले आपण जेव्हा थोडे भाजून घेतो, नंतर शेवटी थोडीशी वरून खसखस आपल्याला साधारण एक अर्धा टेबलस्पून त्यामध्ये टाकायची आहे. आणि हे मसाले फार काळे नाही करायचे, तर एकदा त्याचा मंद असा सुगंध सुटला की बस. यानंतर त्याच थोड्याशा तेलामध्ये चार पाच खोबऱ्याचे काप आणि यामध्येच आपण इथे एक कांदा, आता ॲक्च्युली हा कांदा तुम्ही भाजून घेतला तरी चालेल आणि जर भाजून नसेल घ्यायचा तर मग तेलामध्ये सुद्धा आपल्याला थोडासा उभा चॉप केला आहे बारीक, तर आपल्याला तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या देखील यामध्येच आपण टाकल्यात आणि असा थोडासा काळसर रंग येईपर्यंत तेलामध्ये चांगला परतून घेतला. तोपर्यंत खडे मसाले थंड झालेत, मिक्सरमधून बारीक पूड करून घ्या. यामध्ये लगेच आता खोबरं आणि कांदा लसूण वगैरे जे आहे ते देखील आपल्याला थोडंसं पाणी टाकून अशी या प्रकारे फाईन पेस्ट बनवून घ्यायची. आपलं काळा मसाल्याचं वाटण आमटीचं इथं तयार आहे, परंतु अजून काही मसाले आपल्याला वरून ॲड करावे लागणार आहेत. तर या मसाला आमटीची खासियत आहे की तुम्ही जेवल्यानंतर हात धुतला तरी दिवसभर हाताला त्या मसाल्यांचा वास येईल. तेल, त्यानंतर जिरे, हिंग, थोडासा कढीपत्ता आणि लगेच हे वाटण जे आहे ते यामध्ये आपण टाकायचं आहे. तर इथे पहा आपण फोडणीला मोहरी वापरलेली नाही आहे, कारण ऑलरेडी आपली ती वाटणामध्ये होतेच. एक टीस्पून आपण थोडीशी हळद टाकली आणि थोडीशी कसुरी मेथी वरून क्रश करून टाका आणि चांगलं तेल सुटेपर्यंत मंद आचेवरती चांगला हा मसाला परतून घ्या. जितका तुम्ही हा मसाला चांगला परताल तितका खमंग वास या आमटीला येईल. यानंतर यामध्ये पहा घरचं तिखट आहे एक टीस्पून, त्यानंतर इथे जिरा पावडर अर्धा टीस्पून, त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला इथे वापरला आपण एक टीस्पून आणि थोडासा गरम मसाला आपण घेतला आहे अर्धा ते पाऊण टीस्पून.
बस, तर यामध्ये अधिक इतर मसाल्यांची आता गरज नाही आहे आणि किती स्पायसी करायचं त्यानुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर पहा या प्रकारे चांगलं परतत राहायचं आहे आपल्याला. हळूहळू आता मसाल्यानं तेल सोडायला सुरुवात देखील केली. थोडीशी कोथिंबीर वरून ॲड करा आणि एकदा चांगलं तेल या प्रकारे एकदा सुटलं की चवीपुरतं वरून थोडंसं मीठ आणि मग आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर इथे कोणत्याही भाजीला यापूर्वी आपण पाहिलं असेल की कोणत्याही भाजीला आपण गरम पाणीच वापरतो, त्यामुळे काय होतं की कटही लवकर सुटतो आणि गरम मसाले जे असतात तर त्याचा जो एक खमंग दरवळ आहे तर तो मेंटेन होतो. तर या प्रकारे गरम पाणी टाकलं आहे आपण. आता आमटी आहे त्यामुळे थोडंसं थिकनेस थोडीशी पातळी ठेवावी लागेल. वरून पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर ॲड करा आणि बराच वेळ चांगली खूप उकळू द्या. मंद आचेवरती जितकी चांगली उकळेल तितका त्याचा स्वाद वाढेलच. भज्यामध्ये आपण इथे पहा दोन बारीक कांदा चिरून घेतलेत, यामध्ये अजवाईन, त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट, चवीपुरतं थोडंसं मीठ आणि वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर आहे त्यामध्येच ॲड करूया. त्यानंतर इथे हिंग टाकला मी एक साधारण अर्धा टीस्पून आणि पिंच थोडंसं चिमूटभर खाता सोडा की जेणेकरून थोडीशी भजी आपली फ्लफी व्हावीत, अगदीच अशी निब्बर नको आहेत. पाणी टाकून एकदा चांगलं मिक्स करून घ्या आणि आपण नेहमीप्रमाणे काढतो अगदी तशीच ही भजी जी आहेत तर आपल्याला यामध्ये काढायची आहेत. तर साधारण एक ते दीड वाटी बेसन पीठ कालवलं की आपल्याला साधारण एक मोठी प्लेटभर भजी यामध्ये आरामशीर तयार होतील. तर चांगलं मिक्स करून घ्या या प्रकारे. आता इथे पहा आपलं तेल ऑलरेडी तापलेलं होतं, तर त्यामध्ये आपण नेहमी सोडतो अगदी तशीच मध्यम आकाराची भजी याप्रमाणे आपल्याला सोडून घ्यायची आहेत. आणि ही खमंग भजी आणि तिकडे ही काळ्या मसाल्याची आमटी, तुम्ही तर पाहिलं असेल कधीतरी अनुभव घेतला असेल की गावाकडे पाट्या वरवंट्यावरती वाटलेल्या मसाल्याची ती काळी आमटी असते ना, तिच्या चवीबद्दल तर काय बोलणार. खरोखर काही गोष्टी आपण मिस करत आहोत दिवसेंदिवस. तर या प्रकारे भजी इथे आपण तळून घेतलेत आणि ही भजी लगेच आता आमटीमध्ये सोडायला हरकत नाही आहे. तर या प्रकारे आपण आमटीमध्ये भजी सोडलेत आणि पाच तर्री पण आली, कट पण बनला आहे आणि गरमागरम ही भजी खायला रेडी आहे. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.